नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK exam 2.0 या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. Police bharti, Tatathi bharti, ग्रामसेवक भरती, दारूबंदी Police bharti, jilhaparishadbharti, जिल्हा न्यायालय भरती. तर आज आपण जिल्हा न्यायालय भरती 2024 करिता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न हे कव्हर केले आहेत. पद आहे शिपाई व हमाल. तर खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद ही आहे? तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे गोवा. तर गोवा या राज्यामध्ये विधान परिषद ही आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट, भारतातील कोणत्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात आहे? भारतातील कोणत्या राज्यात विधान परिषद अस्तित्वामध्ये आहे? उत्तर काय होईल मित्रांनो? 3 सेकंदामध्ये तुम्ही सांगायचा प्रयत्न करा. ऑप्शन क्रमांक डी म्हणजे वरील सर्व, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि उत्तर प्रदेश या तिन्ही राज्यात विधान परिषद ही अस्तित्वामध्ये आहे. पुढचा घेऊ प्रश्न, खालीलपैकी कोणत्या एका राज्यात द्विगृही विधिमंडळ नाही? खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये द्विगृही विधिमंडळ हे नाही? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, केरळ. तर केरळ या राज्यामध्ये द्विगृही विधिमंडळ हे नाही. नेक्स्ट, सर्वात टीकात्मक भाग म्हणजे संविधानाचा भाग 3 असा उल्लेख कोणी केला? सर्वात टीकात्मक भाग म्हणजे संविधानाचा भाग 3 असा उल्लेख कोणी केला? आन्सर होईल ऑप्शन क्रमांक ए, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी टीकात्मक भाग म्हणजे संविधानाचा भाग 3 असा उल्लेख हा केला आहे. तर ऑप्शन क्रमांक ए हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ग्रामपंचायत असे भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला म्हणतात. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेल्या संसदीय पद्धतीत कोण खरा प्रमुख असतो? भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेल्या संसदीय पद्धतीत कोण खरा प्रमुख हा असतो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, पंतप्रधान हे भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेल्या संसदीय पद्धतीत खरा प्रमुख हा असतो. ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट, टिंबटिंब हा संघराज्य व घटक राज्य यामधील दुवा म्हणून कार्य करतो. टिंबटिंब हा संघराज्य व घटक राज्य यामध्ये दुवा म्हणून कार्य करतो. उत्तर असेल याचं ऑप्शन क्रमांक डी, राज्यपाल हा संघराज्य व घटक राज्य यामधील दुवा म्हणून कार्य करतो. तर ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर योग्य होईल. पुढचा घेऊत प्रश्न, 44व्या घटना दुरुस्तीने मूलभूत अधिकारांच्या यादीतून कोणता अधिकार हा काढून टाकण्यात आला आहे? 44व्या घटना दुरुस्तीने मूलभूत अधिकारांच्या यादीतून कोणता अधिकार हा काढून टाकण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक ए होईल उत्तर याचं, संपत्तीचा अधिकार हा 44व्या घटना दुरुस्तीने मूलभूत अधिकारांच्या यादीतून हा अधिकार काढून टाकण्यात आला आहे. नेक्स्ट, भारताचे सरन्यायाधीश होणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण? भारताचे सरन्यायाधीश होणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत किंवा कोण आहेत? तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, PB Gajendragadkar हे भारताचे सरन्यायाधीश होणारे पहिले महाराष्ट्रीयन आहेत. मित्रांनो लक्षात ठेवा. नेक्स्ट, एकस्तरीय पंचायत टिंबटिंब येथे अस्तित्वात होती. एकस्तरीय पंचायत टिंबटिंब येथे अस्तित्वामध्ये होती. उत्तर असेल याचं ऑप्शन क्रमांक बी, आसाम. तर आसाममध्ये एकस्तरीय पंचायत हे अस्तित्वामध्ये होती. पुढचा प्रश्न, रात्र संपता संपत नाही या वाक्याचा काळ कोणता आहे ते ओळखायचं आहे. रात्र संपता संपत नाही या वाक्याचा काळ कोणता आहे ते ओळखायचं आहे. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, अपूर्ण वर्तमान काळ हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या एका राज्याने भारतात सर्वप्रथम सैजविषयक धोरण हे रद्द केले? खालीलपैकी कोणत्या एका राज्याने सर्वप्रथम सैजविषयक धोरण हे रद्द केले? उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक डी, गोवा या राज्याने भारतात सर्वप्रथम सैजविषयक धोरण हे रद्द केले. नेक्स्ट, राज्याचे धनविधेयक प्रथम कोठे मांडले जाते? राज्याचे धनविधेयक हे सर्वप्रथम कोठे मांडले जाते? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, विधानसभा इथे राज्याचे धनविधेयक हे प्रथम मांडले जाते. नेक्स्ट, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना ही टिंबटिंब साली करण्यात आली. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना ही टिंबटिंब साली करण्यात आली. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, 1992 साली राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना ही झाली. तर ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर योग्य होईल. पुढचा घेऊ प्रश्न, मित्रांनो, तुम्हाला जर मी प्रश्न वाचला तर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये पटकन देत जा. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण संचालनालय टिंबटिंबमध्ये आहे. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे मुंबई इथे आहे. नेक्स्ट, अवदसा आठवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय ते ओळखायचा आहे. अवदसा आठवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे ते ओळखायचं आहे. उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक डी, वाईट बुद्धी सुचणे हा अवदसा आठवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ हा आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा कधी अंमलात आला? राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी हा कायदा कधी अंमलात आला आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे फेब्रुवारी 2006मध्ये राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी हा कायदा अंमलात आला आहे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय खारफुटी परिसंस्था संवर्धन दिन म्हणून दरवर्षी कोणता दिवस हा साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय खारफुटी परिसंस्था संवर्धन दिन म्हणून कोणता दिवस हा दरवर्षी साजरा केला जातो? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, 26 जुलै या दिवशी आंतरराष्ट्रीय खारफुटी परिसंस्था संवर्धन दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. नेक्स्ट, परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या यादीत सूचीत समाविष्ट आहे? परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या यादीत आणि सूचीमध्ये समाविष्ट आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, केंद्रीय. तर परराष्ट्र धोरण हा विषय केंद्रीय यादीत सूचीमध्ये समाविष्ट आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोण संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना करू शकते? खालीलपैकी कोण संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना ही करू शकते? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, भारतीय संसद ही संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापनाही करू शकते. नेक्स्ट, मी परीक्षा देत आहे या वाक्याचा काळ कोणता आहे ते ओळखायचं आहे. मी परीक्षा देत आहे या वाक्याचा काळ कोणता आहे ते ओळखायचा आहे. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, वर्तमान काळ. मी परीक्षा देत आहे हे वर्तमान काळ होईल. नेक्स्ट, महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, म्हणजे सोलापूर. तर महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने हे सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहेत. नेक्स्ट, भारतात खरी कार्यकारी सत्ता टिंबटिंब यांच्याकडे असते. भारतात खरी कार्यकारी सत्ता ही टिंबटिंब यांच्याकडे असते. ऑप्शन क्रमांक बी पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ यांच्याकडे भारतात खरी कार्यकारी सत्ता ही असते. तर ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर एकदम योग्य होईल. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारत व चीन दरम्यान पंचशील करार हा घडून आला? खालीलपैकी कोणत्या वर्षी भारत व आणि चीन यांच्या दरम्यान पंचशील हा करार घडून आला? उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक ए 1954 साली भारत व चीन यांच्या दरम्यान पंचशील करार हा घडून आला आहे. तर ऑप्शन क्रमांक ए हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट, नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी नाशिक या जिल्ह्यामध्ये नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य हे आहे. पुढचा प्रश्न घेऊया. मी शरीरबळ कमवण्याचा संकल्प करतो या वाक्यातील प्रयोग कोणता आहे ते ओळखायचं आहे. वाक्य आहे मी शरीरबळ कमवण्याचा संकल्प करतो. उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे कर्तरी प्रयोग हे होईल. नेक्स्ट, तो वारंवार आजारी पडतो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखायचं आहे. वाक्य आहे तो वारंवार आजारी पडतो. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे वारंवार. तर या वाक्यातील क्रियाविशेषण वारंवार हे होईल. नेक्स्ट, खालीलपैकी सूर्य या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे ते ओळखायचा आहे. खालीलपैकी सूर्य या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द हा ओळखायचा आहे. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी निशाकर. तर सूर्य या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द निशाकर हा होईल. नेक्स्ट, खोपोली जलविद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? खोपोली जलविद्युत केंद्र हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे रायगड या जिल्ह्यात खोपोली जलविद्युत केंद्र हे आहे. नेक्स्ट, 1962मधील निवडणुकांच्या वेळी महाराष्ट्र विधानसभेचे टिंबटिंब जागा होत्या. 1962मधील निवडणुकांच्या वेळी महाराष्ट्र विधानसभेचे टिंबटिंब जागा होत्या. ऑप्शन क्रमांक सी 264 एवढ्या जागा 1962मधील निवडणुकांच्या वेळी महाराष्ट्र विधानसभेच्या होत्या.